मित्रांनो, मी तुम्हाला एक अशी औषधी सांगत आहे. तर थोडं इकडं बाहेर आलो होतो आणि हे औषधीचं टॉपिक म्हणजे आता ज्याला कोणाला कोडाचा प्रकार आहे, कोड म्हणजे चां पांढरे चट्टे अंगावर येणं, कोणाच्या शरीरावर पांढरा कोड असते आणि कोणाला चेहऱ्यावर असते आणि कुठं भरपूर ठिकाणी कोड असते. कोड म्हणजे एकदम आपली स्क्रीन एकदम वाईट होणं आणि किंवा लाल पडणं, यालाच कोड म्हणल्या जाते. तर असा प्रकार जर कोणाला असेल तर त्याच्यावर रामबाण औषध आहे मित्रांनो. हे तर तुम्हाला कोणी सांगितलं नसेल तर आम्ही याचा भरपूर भरपूर जणाला देऊन याचा रिझल्ट भेटला मित्रांनो. तर तुम्ही याचा नक्की वापर करून बघा आणि बिना खर्चाचं औषध आहे मित्रांनो आणि कुठेही भेटणारं औषध आहे. तर तुम्ही हे औषध तुम्हाला माहिती नसल्यामुळं तर तुम्ही याचा औषधाचा उपयोग केला नाही कधी, तर तुम्हाला याचा अनुभव नसाय पाहिजे. तर तुम्ही हे अनुभव घेऊन बघा, तर तुम्हाला नक्की कळेल की त्याला फरक पडते या न पडते. तर मित्रांनो, लगेच कोडाचा प्रकार या गोष्टीनं हे औषध जे मी दाखवत आहे या औषधानं त्याचा बिलकुल वाढ होत नाही आहे आणि अंगावरचे पांढरे चट्टे पण एकदम कमी व्हायला लागते. तर मित्रांनो, हे आहे बांबूचं झाड. आम्ही याला आमच्या इकडं बांबू असे म्हणतात याला आणि कोणी वेळू असे म्हणतात मित्रांनो. बघा, हे कोणी येळू असं म्हणतात, कोणी बांबू असं म्हणतात या झाडाला. तर तुम्हाला या झाडाचा कसा लाभ घ्यायचा मित्रांनो, तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा आणि कसा उपयोग करायचा हे सगळं बघून तुम्ही त्याच्या बरोबरच तुम्ही उपयोग करा. तुमच्या मनानं कोणती गोष्ट करू नका, कारण त्या व्हिडिओमध्ये सगळी माहिती आम्ही सांगत असते आणि तशाप्रमाणे जर तुम्ही लाभ घेतला तर तुम्हाला नक्की फरक पडते. तर मित्रांनो बघा, इकडं बघा, आता आहे हे येळूचं झाड आणि याचा असा लाभ घ्यायचा मित्रांनो. तर इकडं बघा, इकडे येऊ दे. हे आहे बांबूचं झाड आणि याला जे हे असा पांढरा धुरडा जे आहे मित्रांनो, बघा, हे हे पांढरा धुरडा आहे. हे पांढरा धुरडा एका असं कागदामध्ये ब्लेडनं याला काढायचं हे आणि पूर्ण वेळू आणि बांबू पांढरा झालेला आहे बघा. हे पांढरा धुरडा तुम्ही असा येणं काढायचा, ब्लेडनं काढायचा आणि एकदम थोडक्यात हे बघा मित्रांनो, हे असा पांढरा धुरड्याचा प्रकार असते. हे सगळं पांढरा आहे, हे पांढरा धुरडा आहे. हे पांढरा जे धुरडा आहे, हे पांढरा धुरडा हे हे सगळा काढून तुम्ही एका डब्बीमध्ये काढून त्याच्यामध्ये खोबऱ्याचं तेल घेऊन जर तुम्ही कोडाच्या ठिकाणी जर लावला तर तुम्हाला लगेच आराम पडते मित्रांनो. हे बघा, हे पांढरा धुरडा बघा, हे असल्या प्रकारे धुरडा असते. हे सगळा धुरडा गोळा करून तुम्ही गोळा करून सगळा एका डब्बीमध्ये ठेवून तुम्ही जर कोडाच्या ठिकाणी जर लावला तर ते लगेच फरक पडते मित्रांनो. बघा, हे असा पार पांढरा धुरडा निघते. हे बघा, हे आता माझ्या नखावर मी काढलेला आहे. हे हे अशा प्र अशा प्रकारे पांढरा धुरडा निघते. तर याच्यामध्ये खोबऱ्याचं तेल टाकून जर तुम्ही कोडाच्या ठिकाणी जर लावला तर तुमचा कोड बिलकुल वाढत नाही मित्रांनो, आणि त्याच्यामध्ये जे पहिला कोड आहे त्याच्यामध्ये बी कमी होते मित्रांनो. तर तुम्ही असल्या गोष्टीचा तुम्ही नक्की लाभ घ्या आयुर्वेदिक औषधाचा, तर तुम्हाला रिझल्ट चांगला भेटेल. आणि तुम्हाला कुठलेही बिमारीवर तुम्हाला जर व्हिडिओ टाकायचा असेल तर तुम्ही मला नक्की कॉल करून किंवा कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, मी तुम्हाला नक्की व्हिडिओ बनवील आणि तुम्हाला अशीच माहिती देत राहील मित्र. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा मित्रांनो. धन्यवाद.